आज आपण इयत्ता सातवीचा जो नैसर्गिक प्रदेश आहे त्याच्यामध्ये आपण जे प्रदेश पाहिले होते पण त्यांच्या स्थान आणि याच्यामध्ये बरेच आपण प्रदेशांची माहिती पाहिली होती, परंतु काही स्थानिक प्रदेश परिस्थितीमुळे सुद्धा वेगळे दिसणारे प्रदेश आहेत, तर त्याची माहिती आपण इथं पाहूया की उष्ण तापमान आणि पाण्याची उपलब्धता यावरून या नैसर्गिक प्रदेशाचं स्थान आणि विस्तार निर्धारित होते की तिथलं तापमान कसं आहे. आणि या प्रदेशाशिवाय तिथल्या स्थानिक परिस्थितीमुळे सुद्धा काही प्रदेश वेगवेगळे दिसून येतात. मग याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला मोसमी प्रदेश, भूमध्यसागरी प्रदेश आणि पश्चिम युरोपीय प्रदेश या युरोपीय हवामानांच्या म्हणजे प्रदेशांचा समावेश होतो. मग पश्चिम युरोपीय व हे मोसमी विशिष्ट वाऱ्याच्या प्रभावामुळे लक्षात येतात, तर भूमध्य सागरी प्रदेश हा तेथील पावसाळ्याच्या विशिष्ट कालावधीमुळे आपल्या लक्षात येतो. तर तेथे काय होतं की हिवाळ्यात पाऊस पडतो म्हणून तो इतर प्रदेशापेक्षा वेगळा दिसून येतो. तर आपण ह्या प्रदेशाची एक एक करून माहिती घेणार आहोत. सुरुवातीला आपण मोसमी प्रदेश याची माहिती करून घेऊया की मोसमी प्रदेशाचं स्थान आणि विस्तार कसा आहे, तिथलं हवामान कसं आहे, त्याचप्रमाणे तिथं कोणकोणत्या नैसर्गिक वनस्पती आपल्याला आढळतात, तिथलं प्राणी जीवन आणि मानवी जीवन कशा पद्धतीचं आहे त्याचा अभ्यास आपण करणार आहोत. जर आपण भूमध्य सॉरी मोसमी प्रदेशाचा जर विचार केला तर हा प्रदेश विषुववृत्ताच्या उत्तर आणि दक्षिणेस दहा अंश ते तीस अंश अक्षवृत्ताच्या दरम्यान आहे. हे तुम्हाला लक्षात येईल की ही उत्तर आणि हे दक्षिण, इथं विषुववृत्त गेलेलं आहे मधून, या विषुववृत्ताच्या उत्तरेस दहा अंश उत्तर ते तीस अंश उत्तर, त्यानंतर दक्षिणेकडे दहा अंश दक्षिण ते तीस अंश दक्षिण या दरम्यान हा प्रदेश किंवा ह्या अक्षवृत्ताच्या दरम्यान हा मोसमी प्रदेश आपल्याला पाहायला मिळतो. मग जगाच्या नकाशाचा जर विचार केला तर याच्यामध्ये कोणकोणते देश येतात, तर याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्या भारताचा इथं विचार करूया आपण. भारत हा जो आहे एक मोसमी प्रदेश या भागामध्ये आपला प्रदेश मोडतो. त्यानंतर फिलिप्स स्पाइन ही जी छोटी बेट आहे, छोटासा देश आहे. त्यानंतर ऑस्ट्रेलियाचा उत्तरेकडला भाग म्हणून उत्तर ऑस्ट्रेलियाचा काही भाग, त्यानंतर आफ्रिका खंड आहे त्याचा पूर्व आफ्रिकेचा हा भाग, त्यानंतर वेस्ट इंडीज आणि मध्य अमेरिका हे जे भाग आहेत ते मोसमी प्रदेशाच्या भागामध्ये येतात.
आता ह्या प्रदेशाचा जर विचार केला तर या प्रदेशामध्ये हवामानाचा जर आपण पाहिलं तर उन्हाळ्यातील तापमान जे आहे ते सत्तावीस अंश सेल्सिअस ते बत्तीस अंश सेल्सिअस इतकं आपल्याला पाहायला मिळतं. हे झालं उन्हाळ्यातलं तापमान. आणि हिवाळ्यामध्ये हेच तापमान पंधरा अंश सेल्सिअस ते चोवीस अंश सेल्सिअस इतकं असलेलं पाहायला आपल्याला मिळतं. आणि या प्रदेशामध्ये एक नैऋत्य वाऱ्यांपासून ठराविक ऋतूत पाऊस पडतो. आपल्या भारतामध्ये सुद्धा या नैऋत्य मान्सून वाऱ्यामुळे जो आपल्याला पाऊस मिळतो तो भरपूर प्रमाणात पडतो. त्यामुळे आपला हा भारत देश आहे तो मोसमी प्रदेशामध्ये गणला जातो, मोड मोडतो आपण तिथं. म्हणजे या प्रदेशात नैसर् नैऋत्य मान्सून वाऱ्यापासून एक ठराविक ऋतूत म्हणजे एक पावसाळ्यामध्येच हा पाऊस आपल्याला मिळतो. आणि ह्या प्रदेशामध्ये की पावसाचं जे प्रमाण आहे किंवा जे वितरण आहे एकसारखं आपल्याला आढळत नाही, म्हणजे तो सर्वत्र सारखा पडत नाही. काही भागामध्ये तो जास्त पडत असेल, काही भागामध्ये तो मध्यम पडतो, काही भागामध्ये तो अतिशय कमी पडतो. इथं आपल्याला जर लक्षात येईल की इथं खंडाच्या विविध भागामध्ये कशा पद्धतीचा हा पाऊस पडतो. आता या प्रदेशामधील नैसर्गिक वनस्पती कशा आहेत, तर या प्रदेशाचा जर विचार केला तर या प्रदेशामध्ये पानझडी आणि निमसदाहरित वने आपल्याला पाहायला मिळतात. इथं जी बघा तुम्ही ही जी पानझडी आणि निमसदाहरित वने अशा पद्धतीचे नैसर्गिक वनस्पती आपल्याला पाहायला मिळतात. मग याच्यामध्ये कोणकोणत्या वस वनस्पती आपण विचारात घेऊ शकतो, तर याच्यामध्ये वड आहे, पिंपळ आहे, साग आहे, शिसव आहे, नंतर खैर आहे, सिकोना, बांबू, नंतर झुडपे, काटेरी झुडपे आहेत, त्यानंतर बाबूळ आहे, त्यानंतर गवत आहे. म्हणजे अशा प्रकारच्या ज्या वनस्पती आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात. इथं तुम्ही एक वेगवेगळी झाडाची जर आपण प्रकार पाहिले, हे चंदनाची झाडं आहेत, त्यानंतर हे खैराची झाडं आहेत. खैराची झाडं अशा पद्धतीने दिसतात. तुम्ही इथं पाहू शकाल शहामृग पक्षी पण आहे बघा इथं. त्यानंतर सिंकोना म्हणून एक वृक्ष आहे, तो सुद्धा या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर वडाचं झाड आपल्याकडे सुद्धा भरपूर प्रमाणात हे वृक्ष पाहायला मिळतात, वडाचे हे फार मोठे वृक्ष. त्यानंतर पिंपळ, हे पिंपळाचं झाड पण आपल्याकडे मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळतं, किंवा बांबू असेल, गवत असेल, तर अशा पद्धतीची ही झाडं पाहायला मिळतात. ही काटेरी झुडपं अशी, त्यानंतर ही अशा प्रकारची छोटी छोटी झुडपं पण आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर इथलं जे विविध प्राणी जीवन आहे, मग इथं जर वन्यजीवनाचा विचार केला तर इथं वन्य आणि पाळीव प्राणी दोन्ही पद्धतीचे आपल्याला पाहायला मिळतात. मग याच्यामध्ये कोणकोणते आहेत जर आपण पाहिलं तर वाघ आहे, त्यानंतर सिंह आहे, हे वन्य प्राणी आहेत. वाघ, सिंह, बिबट्या आहे, हत्ती आहे, लांडगा, मोर, कोकिळ, नंतर गायी आहेत. त्यानंतर इथं जे पाळीव प्राणी आहेत तिथं शेळ्या आहेत, घोडे, म्हैस ह्यासारखे प्राणी आपल्याला इथं पाहायला मिळतात. तर वाघ आहे, नंतर सिंहसुद्धा इथं आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर लांडगे, जे रानटी लांडगे आहेत ते सुद्धा आपल्याला या प्रदेशामध्ये पाहायला मिळतात. त्यानंतर कोकिळ, मोर अशा पद्धतीचे हे जे वेगवेगळे प्राणी आहेत हे पाळीव प्राणीसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. शेळ्या, म्हैससारखे प्राणीसुद्धा आपण पाहू शकतो. आणि या प्रदेशातील हे लोक जे आहेत, आता इथलं मानवी जीवनाचा जर विचार केला तर या प्रदेशामध्ये प्राथमिक व्यवसायामध्ये गुंतलेले लोक आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळतात. मग याच्यामध्ये लोक जे आहेत की शेती व्यवसाय आपण विचारात घेतला तर शेती व्यवसायावर फार मोठ्या प्रमाणावरती लोक अवलंबून आहेत किंवा ह्या व्यवसायात गुंतलेले आपल्याला आढळतात. अगदी आपल्या भारताचा जरी आपण विचार केला तर भारतामध्ये सुद्धा आपल्या की जवळजवळ आपला भारत जो आहे तो कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, कारण शेती व्यवसाय तर प्रामुख्याने केला जातो, म्हणजे शेती हाच प्रमुख व्यवसाय या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे अशा प्रकारे मोसमी प्रदेशातील लोकजीवन व प्राणीजीवन तेथील भौगोलिक परिस्थितीमुळे वैशिष्ट्यपूर्ण असलेले आपल्याला पाहायला मिळते. की इथलं जर तुम्ही प्राणी आणि मानवी माणसांचे जीवन पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल. आता आपण भूमध्य सागरी प्रदेश या प्रदेशाचा आता आपण विचार करणार आहोत. तर हा प्रदेश जो आहे तो प्रदेश विषुववृत्ताच्या उत्तर व दक्षिणेस, इथं पाहू शकता तीस अंश उत्तर ते चाळीस अंश उत्तर, त्यानंतर दक्षिणेकडे गेला तर तीस अंश दक्षिण ते चाळीस अंश दक्षिण, या दोन्ही गोलार्धाच्या गोलार्धात खंडाच्या पश्चिम भागामध्ये हा प्रदेश आपल्याला पाहायला मिळतो. मग याच्यामध्ये आपल्याला कोणकोणते प्रदेश पाहायला मिळतात तर पोर्तुगाल, स्पेन, टर्की हे जे भूमध्य सागरी हवामानाचे प्रदेश आपल्याला पाहायला मिळतात. तर इथलं हवामान कसं आहे, या प्रदेशात उन्हाळे कोरडे असतात तर हिवाळ्यामध्ये इथं पाऊस पडतो. या प्रदेशातील उन्हाळे कोरडे असतात तर हिवाळ्यामध्ये इथं पाऊस मोठ्या प्रमाणावर पडताना आपल्याला दिसतोय. की उन्हाळ्यातल्या तापमानाचा जर विचार केला तर एकवीस अंश सेल्सिअस ते सत्तावीस अंश सेल्सिअस इतकं तापमान इथं आपल्याला पाहायला मिळतं आणि हेच तापमान हिवाळ्यामध्ये अगदी दहा अंश ते चौदा अंश सेल्सिअस इतकं असतं. मग इथं जर वृक्ष आपण पाहिले तर इथं जाड सालीची असलेली झाडं आपल्याला पाहायला मिळतात. मग त्याच्यामध्ये ऑलिव्ह वृक्ष आहे, ओक वृक्ष आहे, चेस्टनट वृक्ष आहे, अशा पद पद्धतीचे वृक्ष आपल्याला पाहायला मिळतात. तसेच कमी पावसाचं जिथं प्रमाण आहे तिथं असे छोटं कमी उंचीचं गवत आपल्याला पाहायला मिळतं. किंवा पर्वती भागाचा विचार केला तर पर्वती भागामध्ये अशी सूचीपर्णीय वनस्पती आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळतात. आणि इथं पशुपालन हा व्यवसाय प्रामुख्याने केला जातो, त्यामुळे इथं पाळीव प्राणी जे आहेत या प्रदेशामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतात. इथं शेळ्या आहेत, मेंढ्या आहेत, नंतर गाढव आहेत किंवा घोडे, खेचर, गाई ह्या सगळे हे जे पाळीव प्राणी आहेत हे आपल्याला इथं पाहायला मिळतात की घोडे, खेचर हे जे आहेत हे सगळे पाळीव प्राणी आपण पाहू शकतो. तर याच भागामध्ये भूमध्य सागरी हवामानाचे जे प्रदेश आहेत ते स्पेन असेल, पोर्तुगीज असेल किंवा टर्की असेल. प्राचीन काळी येथेच काय झालेलं आहे, ग्रीक आणि रोमन संस्कृतीचा विकास आपल्याला झालेला पाहायला मिळतो. शेती हा तेथील मूळ व्यवसाय असून फळे व फुलांची शेती जास्त प्रमाणात केली जाते. आता शेती हा मूळ व्यवसाय आहे, परंतु इथं जास्त प्रमाणामध्ये फळं आणि फुलांची शेती केलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे शेती हा तिथला मूळचा व्यवसाय असला तरी मोठ्या प्रमाणावरती फळं आणि फुलांची शेती केली जाते. त्यानंतर जे गव्हाचे पदार्थ आहेत ते तेथील लोकांचं मुख्य अन्न आहे. किंवा तिथल्या लोकांचा जर पेहरावाचा विचार केला तर इथं आपल्याला रंगीबिरंगी कपडे जास्त प्रमाणात तिथली लोकं वापरत असलेली पाहायला मिळतात. आता पश्चिम युरोपीय जे प्रदेश आहेत, आता पश्चिम युरोपीय प्रदेश कुठं पाहायला मिळतात आपल्याला, तर हे प्रदेश विषुववृत्ताच्या उत्तर व दक्षिणेस पंचेचाळीस अंश ते पासष्ट अंश उत्तर, पंचेचाळीस अंश दक्षिण ते पासष्ट अंश दक्षिण या अक्षवृत्ताच्या दरम्यान खंडाच्या पश्चिम भागात आढळतात. जर इथं आपण जगाच्या नकाशामध्ये पाहिलं तर इथं आपल्याला लक्षात येईल चिली हा देश आहे, नंतर आयर्लंड आहे, डेन्मार्क आहे, नॉर्वे नॉर्वेसारखे देश इथं हे जे आहेत पश्चिम युरोपीय या देशामध्ये हे भा प्रदेश मोडतात. इथलं जर हवामानाचा विचार केला तर उन्हाळ्यातील तापमान दहा अंश सेल्सिअस असते आणि हिवाळ्यातील तापमान पाच अंश सेल्सिअस असते. पाच अंश सेल्सिअस असल्यामुळं इथं बर्फाने आच्छादलेली जमीन, झाडे दिसतील तुम्हाला. त्याचप्रमाणे या प्रदेशात वर्षभर भरपूर पाऊस पडतो, तेथील हवामान सौम्य असं आढळतं आणि त्याचबरोबर इथं वर्षभर असं हिरवंगार गवत आपल्याला पाहायला मिळतं आणि हिवाळ्यामध्ये मात्र झाडं इथली जी आहेत आपली पाने गाळून टाकतात की सूचीपर्णी वृक्ष आणि उंचीचे कमी उंचीचे गवत इथं आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळतं. तर आजच्या तासाला आपण इथंच थांबूया.